टेंटच भाषण ठोकले, एअर कंडिशन मंडप लावला, पंचवीस लाखाचा मंडप, पन्नास लाखाचे कार्यकर्ते. आज चालली दणक्या सभा. पत्रकार आहेत विकलेले काही काही ठिकाणी, जे यांची बातम्या छापतात, बापरे केवढी मोठी सभा झाली, बापरे किती लोक जमा झाले. हे सगळे डुप्लिकेट आहे, हे मृगजळ आहे, हा भपका आहे, हा फक्त आणि फक्त पैशाचा भपका आहे आणि याच्यातून काहीच मिळत नाही. न मराठा आरक्षण मिळतं, न नुकसान भरपाई मिळते, न विमा मिळतो, न फुकट लाईट मिळते, न कांद्याला भाव मिळतो, ना त्या ठिकाणी कपाशीला भाव मिळतो, ना सोयाबीनला भाव मिळतो. ही वस्तुस्थिती आहे. जी मरमर करते ते दुसरंच करतंय. हे नुसते भपके दाखवण्यामध्ये बिझी आहेत. असल्या भपक्याला तुम्ही बळी पडू नका, कारण ओरिजिनल लोक भरपूर आहेत. इथं जसे सभा ऐकणारे लोक ओरिजिनल आहेत, तसे या जिल्ह्यामध्ये ओरिजिनल लोक भरपूर आहेत. मागच्या वेळेला त्याची गणना झाली, दोन लाख त्र्याऐंशी हजार लोक तसे आहेत यांना भपकेशी काही पडलेली नाहीये. म्हणून यावेळेलाही सांगतो, त्याच पद्धतीचं मतदान जर तुम्ही केलं तर आता पुन्हा सांगतो, इम्तियाज जलीलांचे दोन तुकडे झालेले आहेत, चंद्रकांत खैरेंचे सुद्धा दोन तुकडे झालेले आहेत. त्यामुळे निश्चित स्वरूपाने अशा पद्धतीचं काम मराठा आरक्षणासाठी असो किंवा शेतकऱ्यांच्यासाठी असो, वीज बिलासाठी असो किंवा नुकसान भरपाईसाठी असो किंवा शेतपालन.